शनिवार रविवार सुट्टी असली म्हणजे असं काहीतरी जुगाड करावाच लागतो. आता मुलांना कॉलेजला शाळेला सुट्टी असल्यामुळं इडलीचे तांदूळ आणि डाळ भिजत घालायला घेतली आहे. तर मी तीन वाटी तांदूळ आणि एक दीड वाटी डाळ घेतली आहे. जास्त डाळ वापरत नाही मी. आणि इथे भिजत घालून ठेवले. सात आठ तास चांगलं भिजलं ना की संध्याकाळी बारीक. आणि त्यामध्ये मेथी घातली मी आता. आता हे चांगलं भिजून देणार आहे. आणि परवाच्या दिवशी मी आवळे वगैरे उकडत घातलेले, तर त्याचं मी हे असं च्यवनप्राशसारखं बनवलं आहे. हे आता खूप म्हणजे खूप चांगलं झालं होतं, टेस्टला वगैरे पण खूप चांगलं होतं, त्याच्यामुळं असं बनवून ठेवलं आहे. आणि त्यानंतर आता डायरेक्ट संध्याकाळचं आहे. संध्याकाळी जास्त स्वयंपाक काही करायचा नव्हता, त्याच्यामुळे बेसनच्या पोळ्या करायच्या होत्या, त्याचीच तयारी चालली होती. बेसनची पोळी आणि आमटी करायची होती, तीच इथे करायला घेतली आहे. दोन बेसनच्या पोळ्या आणि आमटी करणार होते मी. बाकीची चपाती भात वगैरे सगळं दुपारचं होतं, भाजी होती दुपारची, त्याच्यामुळं शॉर्टकटमध्ये सगळा स्वयंपाक चालला आहे संध्याकाळचा. तर माझे ब्लॉग मी आता नवीनच चालू केलेत, तर तुम्हाला कसे वाटत आहेत हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं नाही आवडलं तरी पण तुम्ही कमेंट्स करा, म्हणजे मला समजेल की माझे मिनी व्लॉग तुम्हाला आवडत आहेत की नाही आवडत आहेत ते. तर बेसनची पोळी केली ना मी की असं करत असते, पेल्याने प्रेस केले की बेसनची पोळी आपली म्हणजे चांगली शेकते ती, आतमध्ये कच्ची राहत नाही. आणि आमटी बनवली होती मी, गोड तिखट आमटी, गूळ वगैरे घालत असते मी आमटीला आणि असं कस्तुरी मेथी वगैरे घालून असं सगळं व्यवस्थित बनवत असते, जसं मुलांना आणि मिस्टरांना आवडतं तसं. तर असं जेवण सगळं बनवलं होतं. आणि आता इथं उद्याची सगळी तयारी, उद्या इडली करायची नाश्त्याला, त्याच्यामुळं सगळं बारीक वगैरे करून घेतलं आहे.